नमस्कार माझ्या भावांना, बहिणींना. मित्रांनो, आम्ही कुठल्या डांबरीवर आहे माहित आहे तुम्हाला? कुठल्या डांबरीवर आहे होते?
मोहचन कुठल्या?
तरी पंढरपूर महूद रस्ता आहे, है ना? ह्यांनी काय आपल्या संग बोलत नाही तर कुठं चालू जाते माहित नाही, हाय ना?
सांगितलं नाही, सरप्राईज आहे माझ्यासाठी.
हिला सांगितलंच नाही. आम्ही घेऊन आलोय गाडीवर, चल म्हटलं. विचारत होती कुठं चाललोय ताय, कुठं आहे, कुठं चाललोय. वाहन तर बघा ही मागणं बसली आहे तिथे. आणि हो का फोनवर चालू आहे तर हा, ती काय आपल्या संग बोलत नाही तर.
फोनवर बिझी येत होती.
बर.
भारी वाटतं एखाद दिवशी घर सोडून असं बाहेर आलो आहे ना. आ
ए, चला बस.
तर चला मग कुठं जातोय कुठं नाही बघूया. होय आय साहेब, कुठं जायचं?
हा,
ताई तर काय बोलत नाही. ताई
चला सरप्राईज गेल्यावरच बघूया.
बघूया.
बघूया हिच्यासाठी तर खा
लगा कुठं आलोय आपण इकडे या दगडा तोंड्यात?
तुम्ही आणले की
सांगा ना तुम्ही, सांगा ना करणं नुसतं सरप्राईज आहे सरप्राईज आहे. चला धोंड्यात आणून उभा केलं या.
काय नाही बाबा, हाय सरप्राईज, पण काय बघल तिकडे इकडे
दगड धोंड
धोंड धोंड
दगड दगड जायते बघा. हे बघा,
दगड धोंड.
धोंड
हे बघा सगळी दगड दगड जायते. काय हिचा मुंडका धरून रस्ता पिस्ता हुकलो आम्ही, काही कळ नाही बघा. जाय जाय आम्हाला एकीकड, पण आलो एकीकडं आम्ही. आणि ही काय नाही माळाला हे बघा अशी गपचूप उभं राहिली.
काय जातं, काय हॉटेल नाही, काय नाही, कोण माणूस नाही, काय नाही, नुसतं हा वस्ती सुद्धा नाही.
हॉटेल सुद्धा एक वस्ती सुद्धा नाही.
जायचं तर हा
काय म्हणताय तुम्ही वस्ती नाही? ही सगळी घरं जायती, ही दगड दिसते ती सगळी घरं जायती.
दगड घरात गेली बघा मागे.
काय काय त्या दगडातली घुसून बसू द्या काय आम्ही? हो आ जायचं तर एका वाटणी आणि आणलंय जवळ आहे म्हणून दुसऱ्या वाटणी, कधीच नाही त्या वाटणं.
काय बघा मित्रांनो चाललोय. असू दे, विचारत विचारत जाऊ की कुठं तर गावलीच की आपल्याला.
काय गावायचं नेमकं कुठं नेणार आहे वा?
आणि हेच आहे सरप्राईज आहे, बघूया तिथे गेल्यावर जरा काय आहे काय नाही ते.
बर बर चला मग बघूया.
दगड दगड बघत बघत जाऊया सगळी. बघा मित्रांनो, बघा मागं सगळी दगड दगड जायची, कुठं बी गावात दगड जायची, माणूस नाही इथं.
दगडा चिलारी जायच्या सगळ्या इकडं निस्तार लांब लांबतीला निस्तार
पाण्याची कमतरता असेल.
माणसं तेवढी जाते ती येते ती सांगते हाय रस्ता जातो जावाच म्हणून.
डांबरे. बा कुठं आलोया? सगळी दगड धोंड जायची. आता कुणीकडे जायचं कुणीकडे नाही. थांबलो इथं. कुठं जायचंय
काय माहितच नाही तर आता काय सांगू तुला तरी.
मग? इथंच थांबूया काय? वाट बघत. हा चालतंय मग.
ए लगाव काय करायला लागलाय
काय नाही वा, लेकराला पाणी पाजतोय, ताण लागली या, भूक याची पुरगी.
आणि तुम्ही हे माळात काय करताय?
काय कोणा तुम्ही सरप्राईज आहे सरप्राईज आहे म्हणलं आणि माळात आणून बसवलंय आम्हाला.
बघा हे बघा मित्रांनो, हे सगळं माळ कसं दिसतंय, ज्वारी फिर्या काय अवघड आहे बघा, लय म्हणजे लयच अवघड आहे बघा इथे.
काय करताय?
लेकरू सांगा हाय, त्याला पाणी पाजलं, खायला घेतलेलं दिलं, जरा त्याला खाय पियाय घालते की वैस.
होय.
ज्योतीला पण खाय पियाय घालते.
हा.
ती काय बारकी आहे?
आ?
घाला घाला, खाया घाला पटाक करणार.
चांगलं लागतंय का ताई ग?
तर मित्रांनो, आपण आलो इथं पाहुणेच्यात.
लागतंय.
ती पाहुणे आल्यावर तुम्हाला दाखवतो त्यांचं सरप्राईज काय आहे ती. पण जायचं आहे त्यांच्या घरी. पण
त्यांनी तेव्हा इथं जार फिर सगळं ठेवलंय. ह्या सावलीला हाय आपलं सरप्राईज. <laughs>
तर इथं ती पार्टी करूया म्हणली ती आज. तर बघूया पार्टी काय तुम्हाला ह्या दाखवीन किंवा पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवीन. पण त्यांनी शेतात या म्हणली होती, शेतातनं आपण घरी जावं. त्यांचं शेत आपण काही बघितलं नव्हतं, पहिल्यांदाच आलो इथं. मग कसं वाटतंय माळा माळाला फिरून?
मळा मळाला तर बटाटे भज खाय तर एक नंबर वाटते, तर पण तुम्ही भजलं आणलंच नाही.
मग सांगायचं ना, आणलाच पावभर किलो.
<laughs> ताय पुरतच घेऊन आलाय हाय का नाही?
तुम्ही म्हणला ताय पुरता आणा.
म्हणून म्हणलं आधी बघावं भजी किती आहेत, पाव किलो भजी आहेत. मग म्हणलं नग खायला लेकराला जरा राहून द्या.
पाव किलो नाही तर आणलं 125 आणले तर.
असं आहे काय?
हां.
पुन्हा तुम्हाला वाटलं पाव किलो आहे, तोंडाला पाणी आ गया भजा बक्कर मेरे, आप क्या करेंगे?
वास घे के ऐसाच रखेंगे.
निकी मिरचीच खाएंगे.
नग नग, मिरच्या खाऊ नका, या माळा लय अवघड आहे.
काय ताय खाऊ का भज? तायला नवा तायला विचारते, ताय भज खाऊ का?
खावा खावा.
खा म्हणताय लिकरू वा, खा म्हणते, पण तुझ्या पप्पानं लय भजन आणलं नाही तर काय करायचं?
हम्म, हम्म, हम्म.
काय मग बघताय इकडं तिकडं पाहुणं?
अहो बघतोय ते तुमच्या भावाची ज्वारी कुठल्या कोपऱ्यासनं कुठल्या कोपऱ्याला आहे काही कळच नाही. हे बघा मित्रांनो, ती तिकडं बांध आहे, असा कोस्ता गेलाय. त्या बांधापासनं ह्या बघा ही ज्वारी अशी आली, ती पाक तिकडे त्या डांबाकडे गेली आहे. मग आता नेमकं ह्यांचं इसं कसं आहे तर काय कसं आहे काय आपल्याला माहीतच नाही बघा.
असं नाही कसं त्यांचं आपल्याला
नुसतं ये सांगितलं म्हणून आलोय बघा. पण आता ते आले शेवट ना आपल्याला इकडं इकडं आपले शेत आहे दाखवले शेवट काही कळत नाही बघा.
आपल्याला काय शेतानं काय करायचं त्यांच्या तुम्हाला
काय अर्धाभर एकर घेऊन आपण राहू की इथं त्यांचं.
त्यांचं बाई.
मग
बरं
आता तर ती येस तर वाट बघूया मित्रांनो.
बर.
ते आले की त्यांच्या संग एक 5 मिनटं बोलूया आणि मग काय आहे ते सरप्राईज त्यांचं काय आहे त्याला मग चालू करूया.
<laughs>
तर चला वाट बघू आता, येतील एक 10 मिनिटात येतो म्हणलेत.
गपकी नको.
सरप्राईज आलं बघा, ये लागली ती गाडीवर तेव्हा ती ताई ती,
पार्टी करायची आहे या झाडाखाली, या झाडाखाली येऊन कवाच्यानं बसलो या.
आणि आता आली ती बघा. आता कुठनं गाडी आत घालायची ते अजून माहित नाही, आणि जवळ आल्यावर बघूया
या या या, वाट बघतोय कुठनं सुरुवात करायची आहे. बघुल फिगुल सगळं घेऊन आले ती बघा तेव्हा. आपलं जागा
काय आता त्या माळाची कुसळ गोळा करायची आहे ती का.
कबड्डी कबड्डी खेळू भाव.
तर पूनमताय, हनुमंताय आणि निलेश दादा आले ती बघा.
तर ह्या झाडाखाली
तेव्हा भगुलं फिगुलं घेऊन आले ती पार्टी करायला.
काय आपलीच आहे की. हा?
तर अगोदर पिशवी पिशवी जार किटली पिटली आणून ठेवली.
मग काय झालं हा नाही मग मी म्हणतो की.
गाडी जागा नाही लेकरासाठी.
तेव्हा काय आले ते. हा, आज पार्टीचा बेत आहे बघा.
बघूनच घेऊन आलाय घरी. हातात एकच आलाय. बाकी वाकी वस्ताला घरी विसरून आलाय.
तुका तिथं कशी अडकली?
सापडलं का रान?
सापडली काय ते येड घेऊन घेऊन घायला आलो.
आता काय?
मुलं इकडं जवळ पडतं, इकडं लय लांब आहे.
हा, कुठनं?
आम्ही इकडं आलो.
कुठनं जवळ पडतंय?
ही लोटवाडीवरून आपल्या ह्या पाणी टाकीपासून ही जवळ आहे.
नको खाय मला, तू खात बस इथं. मी काय सांगते ऐक माझ्याकडे. तिकडे बघ.
पण आम्हाला हे हे रूट बरं आहे, नेहमी येतोय ते.
अगं शर्ट बिर्ट घाला की काहीतरी.
हो का, ही पार्टी म्हणते ती शर्ट घालायला लागली ती बघा मित्रांनो, काय कळ नाही, हे अवघड आहे.
कशाला शर्ट घालायचा? पार्टीला बोललंय आम्हाला.
काय चालू आहे तुझं? काय आहे ते? भज्जे? अगं वर बघ की,
तार धरे गॅस लांबडी खाली.
भज्जे खाय चालू झालं का? पाणी पिणी पे सगळं तुला आयला अवघड आहे तुझं. टोपण बी देऊ का? लावायचं आहे का? हां, अजून काय? अजून खायला आणायचं? कुरकुरे फिरकुरे होय ग? कुरकुरे ना ग? हा, राहू तिथंच ठेव, तुलाच पाणी प्यायला राहू देते. हो, मग मी आता कुठे गेली? तर हे बघा मित्रांनो, पार्टीचं नियोजन करायचं आहे. दादा पातेलं वगैरे घेऊन आलेत, त्या झाडाला पिशव्या अडकवलेत. आता थोड्या वेळाने इथं चूल वगैरे मांडायचे आणि मग पार्टी करायची. तर बघूया, परत भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.